देशच होता त्यांचा प्राण. जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. स्वतंत्र केली भारत माता, बापू तुम्ही साऱ्या जगात महान, बापू तुम्ही साऱ्या जगात महान. सामान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आपण दरवर्षी 2 ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी जयंती साजरी करतो. या दिवशी आपले थोर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा जन्मदिवस असतो. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. महात्मा गांधी हे नाव ऐकताच आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात ते म्हणजे हातात काठी, डोळ्यावर चष्मा, अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र असणारे व्यक्तित्व. सत्य आणि अहिंसा या मार्गाचा अवलंब करून भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याचे महान कार्य महात्मा गांधींनी हाती घेतले. त्यांनी जातीभेद न मानता सामाजिक समानतेला महत्त्व दिले. साधी राहणी, उच्च विचार याला महत्त्व दिले. जगाला अहिंसेची शिकवण गांधीजींनीच दिली, म्हणून आपण जगभर जागतिक अहिंसा दिन साजरा करतो. शेवटी मी एवढेच म्हणेन की सत्य अहिंसेचे धडे दिले जगतास, सत्य अहिंसेचे धडे दिले जगतास, कोटी कोटी वंदन करते मी बापू तुम्हास, कोटी कोटी वंदन करते मी बापू तुम्हास. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत.